आपण कसं जगायचं हे शिकलो पाहिजे. संस्कार भाग एक. आपल्याला मनुष्य जन्म हा देवाने चांगला दिलेला आहे. याचा विकास आणि उज्ज्वलता करणं हे आपलं काम आहे. प्रथमतः आपण आपल्या लोकांशी कसं वागायचं, आपल्या घरातल्या माणसांशी कसं वागायचं हे शिकलं पाहिजे, ज्यामुळे ते सगळे आपल्याला चांगलं म्हणतील. नंतर समाज कसं म्हणेल यासाठी आपण समाजाशी कसं वागलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट नीट केली पाहिजे. कोणी आपल्याला नाव ठेवील असं आपण वागू नये, ज्यातून समाज आपल्याला वाईट म्हणेल. समाजाने आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, यासाठी आपण समाजाशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं नातं दृढ केलं पाहिजे. तसंच आपल्या गावातील मान्यवर व्यक्तींनी आपल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. देशातील काही नेते, मंत्री, मंत्र्यांचे पी ए किंवा लोकप्रतिनिधी, गावातील सरपंच, गावातील सोसायटीचे चेअरमन, गावातील सगळे प्रतिष्ठित नागरिक यांनी आपल्याला मान द्यावा अशा प्रकारे आपलं बोलणं, चालणं, वागणं असलं पाहिजे. हा झाला संस्काराचा पहिला भाग. यातूनच मनुष्य घडत असतो. लहानपणापासूनच या सगळ्या गोष्टींवर जर विचार केला तर आपण पुढे मोठे झालो की आपल्याला आपापच मोठेपण प्राप्त होते. शिक्षणाने मोठेपण प्राप्त होईल असं काही सांगता येत नाही, पण संस्कार जर तुमचे चांगले असतील तर तुम्हाला संस्काराने मोठं होता येतं. शिक्षण थोडंसं कमी असू द्या, खूप ग्रॅज्युएट झाला, डबल ग्रॅज्युएट झाला, त्याला आपण पी जी पोस्ट म्हणतो, ते झालं म्हणजे खूप मोठा झाला असं नाही, तर जगाशी कसं वागावं, कसं बोलावं, जगाच्या आदरातिथ्य कसं करावं, प्रत्येक घटकाशी आपण कसं वागलं पाहिजे हे आपण शिकलं पाहिजे. ही क्रिया आपल्या स्वतःवर अवलंबून आहे. काय घ्यायचं काय सोडायचं हे आपण ठरवायचं आहे. याला संस्कार भाग एक असं म्हणतात. तेव्हा आपण संस्कार या गोष्टीचा उपयोग शिक्षणासाठी करणार आहोत. शिक्षणा अगोदर संस्कार होणं त्या मुलावर, मुलीवर किंवा युवा पिढीवर किंवा माणसांवर ते अवलंबून आहे. ह्या गोष्टी प्रथमतः प्राधान्याने केल्या पाहिजेत. आपण आज इथेच थांबूया. संस्कार भाग एक आज संपला आहे.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.